दादूस काय बघतस मग चॅनल सबस्क्राईब कर.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या Jyoti Patil vlog channel तुमचं मी खूप खूप स्वागत करत आहे. आणि खूप दिवस झाले शॉर्ट व्हिडिओज टाकते ना, तर आज मी हा पूर्ण ब्लॉग का दाखवते, कारण आपल्या इथे श्री मलंगगड देवस्थान आहे, त्याच्यात पायथ्याशी आज एक सुंदर असा कार्यक्रम होणार आहे आणि त्या कार्यक्रम तुम्हाला दाखवायचा आहे, म्हणून आज प्रॉपर ब्लॉग काढते, तर शेवटपर्यंत ब्लॉग तुम्ही बघा. तर पावसाळी आगरी साहित्य संमेलन 2025 सरावन सरी असा हा कार्यक्रम आहे आणि तिकडे मी आज चालले, पहिल्यांदाच मी चाललेली आहे. मी पण आहे, अनुराधा पण, आणि भरपूर आपले दिग्गज असे गायक आहेत तिथे. आणि या कार्यक्रमाचं निमंत्रक सर्वांना आहे धर्मसेवक श्री डॉक्टर सोन्या काशीनाथ पाटील यांच्या सौजन्यात. तर चला आपण जाऊया, त्यांची सुद्धा आपल्याला भेट होणारच आहे तिकडे. आणि भरपूर असे कलाकार आज येणार आहेत. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हा कार्यक्रम रंगणार आहे मस्तपैकी. तर चला मी तुम्हाला दाखवते. आता मी बोलत नाही तर पुढे गेल्यावर तुम्हाला मी दाखवते कार्यक्रम कसा होईल ते. तर चला आपण निघूया. मिस्टर पण रेडी आहेत आणि मी पण रेडी आहे. मस्त कोळी लुक केलेला आहे. चला निघूया आता. निघायचं का?
हो चला
चला. तर मित्रांनो, ही बघा अनुराधा पण भेटले आणि भाऊ पण भेटले. आणि आता एवढं सुंदर क्षेत्र आहे, श्री मलंगगड देवस्थानाच्या पायथ्याशीच आहोत. आणि वातावरण तुम्ही बघितलं ना येताना तुम्हाला दाखवलं किती सुंदर असं होतं. आणि हे बघा गेट आहे. चला आता आम्ही आतमध्ये जातो आणि बघू आता पुढचा कार्यक्रम कसा होईल, तुम्हाला दाखवेल. पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा.
आई माऊलीचा येळकोट येळकोट.
डोंगर पोटी वली जलामली ग.
कॅमेरा
डोंगर पोटी वली जलामली ग, नदी जलामली ग, नदीचे पोटी.
सरावंसली आलेली आहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
कार्यक्रमाची सुरुवात आता होईलच. आम्हाला ही बिस्किटं दिलेत. ही बिस्किटं सर्वांना आठवत असतील, पार्लेची जुनी बिस्किट आहेत. आणि तू खाणार आहे का?
शाळेची आठवण.
शाळेची आठवण, शाळेची आठवण. सर्वांना ही बिस्किटं दिलेली आहेत पार्लेजी. इकडे बघा, हा पार्लेजी. आणि तुम्हाला ही मुलगी दाखवू का? आता मोठी झाले, लग्न झालं तिचं. दाखव.
पुनीत झाले.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
कृष्ण हरे हरे.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोला, सर्वांनी बोला. हरे राम हरे राम राम हरे.
योगपीठे तटी भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगम्. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. आणि शिरोला असला त्याची टोपली असताना अशी चिंबी त्या टोपलीला लावायच्या आणि असे मस्त लांब सडक रचायचे, भारी जसा कुतुब मिनारच दिसतं. ती कारली त्यांनी नेली तिकडं. नेल्यानंतर तो भैया आला ती कारली बघायला आणि त्यांची अशी वाकरायला घेतली. मग आता तो भैया तिकडून इकडं आले ना, मग त्याही आपली भाषा बोलायची का आपण हिंदी बोलायची? बोलताय नाही तरी तो गाववाला त्या भैयाला सांगतो, ए भैया अरे वर्षा क्या देखताय, बुरशा वाकरो. कोणी सांगले नाही उद्योग. माझ्या भाषेचा मला रास्ता सार्थ अभिमान हा असलाच पाहिजे आणि ती भाषा मी सहजगत्या वापरात आणलीच पाहिजे. छान बोलता येतं, लोकांना पटतं, लोकांना लय आवडतं ते. आजही कंचा पण आगरी भाषेतला गाणी निघू दे, अख्खा महाराष्ट्र डोक्यावर घेतं गाणे बोला. हालत कोणत्याही समाजाची असो. आता सांची सगळी दिंडी येणार आहे ना, दादू, जगदीश पाटील, आपला परमेश भाई, अरे मजा आहे सगळी. माझ्या मेवण्याच्या हळदीला परमेश भाईला बोलवला होता.
आम्हाला आला महाराजांबद्दल बिजा काही जास्त सांगायला मी तर पक्का औसा बारकुसा माणूस आहो. तर कंचा पण चॅनल चालू करा तया आम्हाला महाराज दिसत होतं. कंचा पण देश विदेशांचा कार्यक्रम असू दे तया महाराज दिसत होतं. पण एक गोष्ट बिजा करत नव्हतं पण महाराज करत होतं, ते म्हणजे आपली संस्कृती, आपली भाषा टिकवत होतं. आणि योच मला वाटतं संदेश शिखरशी जाल. आता बिझी आपली कीर्तन करा, आपली मंडळी वारकरी संप्रदायाची मंडळी, जसं आपला सावळाराम बाबांचा जो इतिहास आहे आपल्या या सगळ्या संप्रदायाला, तसं महाराजांनी म्हटलं की आपण स्वातंत्र्य चळवळीत नव्हतो.
जापाची ना बोली जपाची, हे जे आज या कार्यक्रमाचा आकर्षण या मागच्या बॅकग्राऊंडवरती ठरले त्याबद्दल मी आयोजकांचा धन्यवाद देतो.
आज महाराजा या महाराष्ट्र आणि देशापर्यंत जो संदेश द्यायचा काम आपण महाराज करताव, आपला खरंच धन्यवाद देत आहोत. आणि ही भूमी जी ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांना प्रतीक असलेली भूमी आहे. सत्य, न्याय, नीती आणि महिलांची आबरू जोपासण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा केली तेव्हा ही आगरी कोली लोक ते मावलं म्हणून त्यांच्या सोबतीला होती, त्याचा सुद्धा आम्हाला अभिमान आहे. आज आपण बघला तर या समाजामध्ये खऱ्या अर्थाने जर घटक कोण असतील, सावळाराम महाराज आणि दिबा पाटील हे आपल्या आगरी समाजाचं प्रतीक आहेत. त्यामुळं यो समाज असाच प्रगतिशील करत राहील. आज आपल्या समाजात सुद्धा अनेक क्षेत्रांमध्ये लोक पदार्पण केलेली आहेत, कोण नगरसेवक, कोण खासदार, कोण आमदार तर आहेत, पण इंजिनियर, डॉक्टर, जज, वकीलपर्यंत मजल मारले, त्याचा या समाजावरती मोठ्या प्रमाणात प्रभाव पडत चालले. येणाऱ्या कालामध्ये अनेक उच्च स्तरावरती आगरी समाज, कोली समाज पोचल्याशिवाय राहणार नाही. आणि आपला यो आगरी समाज, कोली समाज असाच निरंतरकाल, अनंतकाल या पृथ्वी तलावरती राहील असं मला या आवऱ्या आपल्या या मंचावरती सांगावं असं वाटतं. आगरी बोली भाषा आमच्या घरानं अजून बी आमचा बापूस खाली बोलतं, पण त्याचा बी हेच म्हणणं असतं की तुम्ही सगळ्यांनी घरामध्ये तरी आपली भाषा जोपासा. म्हणून ही कशी बशी तुटक फुटक माझ्या तोंडाच्या येतं, त्याचा मला सुद्धा माझ्या बापासला मी याचा श्रेय देत आहो आणि आपल्या सगळ्यांना सांगतो की आपण घरात तरी आगरी भाषा, कोली भाषा बोलावी, जेणेकरून आपली भाषा कुठं ही दुर्मिळ भाषा कुठं नाहीसा होता कामा नये, ती जबाबदारी आपली आहे. या आयोजकांचा मी खरंच मनापासून धन्यवाद.
कोल्यांची बोली हाय बोलायला लई गोर, आगरी कोल्यांची बोली हाय बोलायला लई गोर. ये भाषेन बोलव आम्हाला येतय लई जोर, ये भाषेन बोलव आम्हाला येतय लई जोर. दोन तीन गोष्टी.
तर मित्रांनो, सकाळपासून आम्ही आलोय आणि सर्व जास्त आवाज.
या जेवणाच्या ह्याच्यानंतर आपण श्री मलंग जागरण याचं सत्र कार्यक्रम सगळंच होणार आहे.
तर मित्रांनो, नाही नाही मला किती वेळ माईक
मला वाटतंय आपले लोक.
ह्यो तिसऱ्यांदा घेतले बोलायला. जेव्हा जेव्हा बोलते तर माईकून आवाज येतो, सर्व लगेच बोलायला चालू झालं. तर आता झालाय ब्रेक, म्हणजे आता दुपार झाले. सकाळपासून सर्वजण खूप जण आलेत आज इथे आणि आता सर्वांना जेवणासाठी सोय केलेली आहे. तर आम्ही चाललो जेवायला. आणि माझा एक प्रश्न अनुराधाच्या कानात मागता, एक प्रश्न तुला आल्याचं सकाळपासून ते विचार. ठीक आहे, आता सगळेजण निघाले. तर सगळी आपली घरातली माणसं जेवायला लाईनशी इथं आहेत एकदम. तर द्या आवाज जरा.
चला पटापट घाई करा, भरपूर लोक आहेत.
लग्नाला पूर्वी लग्नाला अशी लाईन लागायची माहित आहे ना? हा, तशी लाईन लागली आणि आम्ही सर्व लाईनीत आहोत. जेवायला तरी बोलवा आम्हाला, पद्धत आहे व जेवायला या म्हणून. या या. सकाळपासून सर्वजण 9 वाजल्यापासून आहेत कार्यक्रम मध्ये. तर सर्वजण भूक लागली आणि सर्वजण जेवतायत मस्तपैकी. खरंच असं वाटतं शेतावाले आले आणि जेवायला बसले सगळे आता. हा, नाही भेटलं का? शेतावाले आले ना, लाईनशी उभं राहता.
परिसंवाद त्यासाठी आपल्याला उपस्थिती ज्यांची लाभलेली आहे असे मान्यवरांना मी आता व्यासपीठावर विनंती करतो की त्यांनी यावं. दिनेश.
रामकृष्ण हरी. मी विनीत संतोष म्हात्रे, सोनारपाडा. आता ही सगळी दिग्गज मंडळी इथं उपस्थित आहेत आणि मी सगळ्यांना बारकाव, वयान पण आणि ज्ञानान पण. पण मलंगगडाशी एक नाळ जोडलेली ह. जरी मलंगगडाच्या भूमीन जन्माला नसलो तरी पण मलंगगडाचा छोटा छोटा कार्य करायचा प्रयत्न करताव. जेवढा वाटल तेवढा कीर्तनाच्या माध्यमातून मलंगगडाच्या विषयी जगाला, या लोकांना कशी जागृती करता येईल, लोक कशी तिथं येतील आणि हा मलंगगड कसा लवकर मुक्त होईल याच्याकरता आऊसा आऊसा प्रयत्न करण्याचा काम मी माझ्या परीने करताव. या सगळ्यांचा थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन सद्गुरू सावळाराम बाबा महाराज यांची परंपरा जतन करायचं काम करता. राम.
खूप छान, खूप छान.
श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या वेळेपासून हे किल्ले मलंगगड याचं पौराणिक नाव अमर पर्वत असं आहे. आपण जर इतिहासामध्ये अनेक धार्मिक पुस्तकं जर बघितली तर या ठिकाणी या गडाचं नाव अमर पर्वत आहे आणि याच अमर पर्वताच्या खाली अंबरनाथ आहे आणि या ठिकाणी अमरनाथांना दीक्षा दिली आणि ती दीक्षा दिल्यामुळे हे दीक्षास्थान आहे. अनेक ठिकाणी मच्छिंद्रनाथांचे स्थानं दिसतात, तसं हे मच्छिंद्रनाथांचं स्थान आहे. 1909 साली हा जो रस्ता बनवला त्या रस्त्याचं टेंडर जे काढलं गेलं ते टेंडर बुवा मलंग म्हणून काढलं गेलेलं आहे, ते हाजी मलंग म्हणून काढले गेलेलं नाही. 1940 नंतर याला हाजी हा शब्द लागला गेला आणि हे हाजी मलंग स्थान हे केलं गेलं. 1953मध्ये या स्थानाचं नाव श्री पीर हाजी मलंग बाबा दर्गा ट्रस्ट असं करण्यात आलं. पण हा ट्रस्ट जेव्हा झाला त्यावेळेला कुठलीही घोषणा केली नाही, स्थानिक लोकांना याची कुठलीही कल्पना नव्हती. पण हे स्थान सर्वधर्मीय स्थान म्हणून जारी केलं. कालांतराने शासनाने या ठिकाणी जे विश्वस्त नेमले त्या विश्वस्तांनी या ठिकाणी परंपरेनुसार जे केतकर म्हणून विश्वस्त आहेत त्यांना छळण्याचा प्रयत्न केला आणि मग त्या अनुषंगाने हे स्थान नक्की काय आहे या संबंधीचं संशोधन करून पुण्याचे नाथपंथीय व्यंकटनाथ गुरु मच्छिंद्रनाथ तथा मोहनदादा गोखले यांनी ठाणे जिल्हा न्यायालयामध्ये या स्थानासंबंधी एक टायटल सूट, दर्गा आणि हाजी हे दोन शब्द जे घातले गेलेले आहेत ते चुकीचे आहेत आणि या स्थानासंबंधी हे हिंदूंचं स्थान आहे असं जाहीर करावं असा दावा या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि त्या संबंधीचं जागरण या ठिकाणी सुरू आहे. दर पौर्णिमेला
डॉक्टर यज्ञेश तरे भिवंडी, प्रमोद तुरे तरे तुपे आणि अनन्या म्हात्रे भादवड. भरत चिकनकर सर.
सर्वांना नमस्कार.
तर आपल्या ब्लॉगमध्ये आज आपल्याला भेटलेले आहे सुप्रसिद्ध सिंगर किसन फुलोरे दादा. तर
हे नक्की बघा आणि खास करून तुम्हाला मला असं खात्री आहे की पहिला जो अल्बम असतो तो सुपरहिट असतो, पण मला असं वाटतं की दुसरंही झालं आणि हेही होणार. आपल्या शुभेच्छा आणि आशीर्वाद अशाच राहू द्या आणि आपण अगदी नक्की बघा.
Thank you.
आणि खास ज्योतिताईंना म्हणजे माझ्या खूप शुभेच्छा असतात, नेहमीच असतात.
हा,
त्या समाजासाठी खूप काही सतत कार्यरत असतात. अगदी म्हणजे काय म्हणतात मानसिक शारीरिक त्रास करून सुद्धा त्यांना अजिबात त्रास होत नाही. ते समाजासाठी सारख्या झटत असतात.
अजिबात नाही.
आणि आज माझी बाईट घेतली ती ती सुद्धा त्यांनी त्यासाठीच की निदान माझं अल्बम आपल्यापर्यंत पोहोचावं आणि सगळ्यांनी बघा, नक्की बघा आणि अशी नक्की असेच आशीर्वाद कायम राहू द्या.
पोचावं, आपला माणूसच पुढे गेला पाहिजे असं आहे.
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा.
मोरया गणपती बाप्पा मोरया. चला मित्रांनो, आताच निघाले मी. कार्यक्रम तर खूप छान झालाय, पण खालची परिस्थिती बघा, चिखल. आणि माझी चप्पल बघा, चप्पल तुटली माझी.
खरं तर इथे चिखल आहे सगळा, चिखल चिखल चिखल, आणि त्या चिखलामुळे माझी चप्पल तुटून गेलेली आहे. आणि कार्यक्रम अजून चालू आहे. खरं तर आम्हाला थांबायचं होतं. आपले सुप्रसिद्ध सिंगर जगदीश दादा आणि आपले दादूच आले, त्यांचं म्हणणं होतं थांबा, पण आम्ही नाही थांबलो, कारण खूप सकाळपासून आलोय आणि कार्यक्रम खरं तर खूप छान झाला ना अनुदा?
कार्यक्रम खूप छान झाला, पण आमची एक इच्छा होती, ती आमची अर्धवट राहिली, ती म्हणजे आम्ही कुठे गेल्यावरती डान्स केल्याशिवाय काही निघत नाही आम्ही. आणि आता पण कार्यक्रमाला भरपूर उशीर होणार आहे आणि घरी बाकीची पण कामं आम्ही ठेवलेली आहेत.
काम
आम्ही बाकीचा शेड्यूल आमचा बिझी असतो.
अजून विषय असा आहे का खूप म्हणजे सिंगर, ऍक्टर, कवी, धवला बोलणारे, तसेच सगळ्या स्पर्धेतले आपले सगळे आर्टिस्ट इथं आले आणि प्रत्येकाचा सन्मान करण्यासाठी वेळ त्यांच्याकडे खूप कमी आहे. आमचाही सन्मान झाला आहे आणि आता आम्ही दोघेजण निघतोय. कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल सगळ्या या सर्वेश दादाचं आणि जेवढी टीम आहे सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
सर्वेश दादांचे.
बघू आता पुढच्या वर्षी कसं काय होतोय. चला आता बाय, काळजी घ्या आणि ब्लॉग शेवट पण बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक नक्की करा.